महाराष्ट्र राज्य ज्येष्ठ नागरिक महासंघाचे 34वे राज्यस्तरीय अधिवेशन नुकतेच लातूर या ठिकाणी संपन्न झालं. या अधिवेशनात खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघ राजगुरुनगर यांना पुणे प्रादेशिक विभागातील उत्कृष्ट संघ पुरस्कार तसेच संघाचे व पुणे प्रादेशिक विभागाचे सचिव एकनाथ वाळुंज यांना विशेष योगदान पुरस्कार राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते आणि फेस्कॉमचे अध्यक्ष डॉक्टर अण्णासाहेब टेकाळे, माजी अध्यक्ष अरुण रोडे, मुख्य सचिव चंद्रकांत महामुनी यांच्या उपस्थितीत सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचे 1200 पेक्षा जास्त सभासद आहे. नुकताच संघाने आपला रौप्य महोत्सव साजरा केलाय. संघाचा प्रमुख उद्देश तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांना एकत्रित आणणं, त्यांच्या वैयक्तिक, कौटुंबिक व सामाजिक समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणं, त्यांच्या कुटुंबियांशी सुसंवाद निर्माण करून देणं, त्यांचे व्यक्तिगत जीवन आनंदी व समाधानी करणं, सांस्कृतिक व मनोरंजनात्मक उपक्रम राबवणं, त्यांचे मानसिक व शारीरिक आरोग्य जपणं, त्यांचे छंद जोपासणं हा आहे. त्यासाठी संघ विविध उपक्रम राबवत आहे. त्यामध्ये ज्येष्ठांसाठी आरोग्य शिबिरं घेणं, विविध विषयांवर व्याख्यानं आयोजित करणं, नेत्र तपासणी शिबिर, मोफत चष्मे वाटप, वॉकिंग स्टिक वाटप, तसेच वयाची शंभरी पार केलेल्या ज्येष्ठांचा त्यांच्या घरी जाऊन सत्कार करणं, आदिवासी, ठाकर व कातकरी समाजातील लोकांना दिवाळीनिमित्त फराळाचं वाटप करणं, जागतिक महिला दिन, ज्येष्ठ नागरिक दिन साजरे करणं इत्यादी उपक्रम राबवले जातात. तसेच फेस्कॉमच्या प्रत्येक उपक्रमात संघ सहभागी होतो. संघाच्या कार्याची महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघानं दखल घेऊन सदरचा पुरस्कार प्रदान केलाय. पुणे प्रादेशिक विभागात सुमारे 800 पेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिक संघ कार्यरत आहे. त्यामधून खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघास हा पुरस्कार मिळाल्यानं तालुक्यातील सभासदांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. पुरस्कार स्वीकारताना संघाचे अध्यक्ष मधुकर खेडकर, उपाध्यक्ष बाळासाहेब गवते, सचिव एकनाथ वाळुंज, खजिनदार अनंत भालेकर, संचालक राजन जांभळे, हिरामन पडवळ, अशोक घुमटकर, मोहन काशीद, सुधाकर कुलकर्णी, विजय सातकर, रवींद्र काळे, तात्याबा गावडे, प्रकाश मांजरे व्यासपीठावर उपस्थित होते.